वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूप्रकरणी पुणे पोलिसांनी राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्यांना अटक केली आहे. राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील याला पुण्यातील स्वारगेट परिसरात परिसरातून अटक केली आहे. दोघेही सात दिवस फरार होते. पोलीस वैष्णवीच्या मृत्यूबाबत अधिक पुरावे गोळा करत आहेत. दरम्यान वैष्णवी प्रकरणातील कर्नाटक कनेक्शन समोर आले असून तपासादरम्यान पोलिसांना असे आढळून आले आहे की राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा महाराष्ट्र-कर्नाटक सीमेजवळील एका रिसॉर्टमध्ये लपून बसले होते. पोलिसांना असे पुरावे सापडले आहेत की त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था कर्नाटकातील काँग्रेसचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटील यांनी केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपींना कर्नाटकच्या माजी मंत्र्यांनी आश्रय दिला होता. या घडामोडीमुळे या प्रकरणात एक नवीन वळण लागले आहे. एकोणीस ते एकवीस मे रोजी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील कोल्हापूरजवळील महाराष्ट्र-कर्नाटक सीमेवरील हेरिटेज रिसॉर्टमध्ये थांबले होते. दरम्यान या मंत्र्याचा वैष्णवी हगवणे प्रकरणाशी काही संबंध आहे का याबद्दल पोलीस अधिक तपास करत आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.